आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गडपती. शिवगर्जनेचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का? आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रशास्त्रास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. गजअश्वपती. ज्या राजाकडे स्वतःचे हत्ती आणि घोडेस्वार असतात, त्या काळात हत्ती असणे हे समृद्धीचे प्रतीक मानले जात असे. भूपती, प्रजापती. या भूमीचा आणि लोकांचा रक्षक. एक शासक म्हणून त्याचे पहिले कर्तव्य म्हणजे त्याच्या भूमीचे आणि प्रजेचे रक्षण करणे. सुवर्णरत्न श्रीपती. रत्नजडित दागिन्यांवर अधिपत्य असलेला राजा. अष्टवधान जागृत. राज्याच्या आठ दिशांना नेहमी पाहणारे, नेहमी सतर्क राहणारे महाराज. अष्टा अष्टप्रधान वेष्टित. त्यांचे आठ सरदार आहेत जे प्रत्येक शास्त्रात तज्ज्ञ आहेत आणि या सरदारांच्या मदतीने ते राज्य करतात ते महाराज. न्यायालंकार मंडित. महाराज जे कठोर आणि निपक्षपाती आहेत आणि नेहमी सत्य आणि न्यायाच्या बाजूने निर्णय देतात. शस्त्रशास्त्रास्त्र पारंगत. जो प्रत्येक शस्त्र जाणतो, प्रत्येक शस्त्राचे ज्ञान असलेला, आपल्या प्रजेचे सर्व प्रकारे रक्षण करण्यात पारंगत असलेला महान राजा. राजनीती धुरंधर. प्रत्येक आदर्श शासकाप्रमाणे राजकारणातही आपली प्रतिभा कशी दाखवायची हे जाणणारे महाराज. प्रौढ प्रताप पुरंदर. ज्या महाराजांच्या शौर्याच्या गाथा संपूर्ण जग ऐकते आणि ज्यांच्या शौर्याला सीमा नाही. क्षत्रिय कुलावतंस. क्षत्रिय कुळात जन्मलेले आणि आपल्या शौर्याने आपली महानता सिद्ध करणारे महाराज. सिंहासनाधीश्वर. सिंहासनाचे स्वामी आमचे महाराज. महाराजाधिराज. सर्व महाराजांचा राजा. आपल्या महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धन्यवाद.